व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजचा Meeshoo haul आहे, पण कपड्याचा नाही आहे, काहीतरी वेगळं आहे. तुम्हाला दिसतंय हे ऑलरेडी ऑर्गनायझर मागवलेत आणि त्यात सगळे सेट पण केलेले आहेत. सगळ्यात आधी दाखवते मी तुम्हाला कानातल्याचा बॉक्स. जे आपले कानातले भरपूर असतात, माझं तर तुम्ही पाहता शूट असतं, हे असतं, त्याच्यावरती वेगवेगळं. त्यानंतर माझ्या मुली आहेत आणि त्यांचं हे कानातलं, तर हे मागवलं होतं. ह्याचे रेट काय आहे ते सांगते मी तुम्हाला. मी तर लिहून घेतले, ह्याचे सगळ्यांची लिंक देते मी. एकशे चौतीस आहे आणि ह्याला डिस्काउंट करून एकशे सतरा, म्हणजे कमी जास्त होऊ शकतं. तुम्ही सव्वाशे ते दीडशेच्या मध्ये पकडून चाला हा. आणि चांगलं आहे, मजबूत आहे. मीशोचं बऱ्याचदा सुरुवातीला जेव्हा वस्तू मागवायच्या ना, खूपदा अशा एवढ्या म्हणजे हेवी क्वालिटी नसायचं, तक तकलादी बोलतात ना, असं असायचं. पण मी जेव्हापासून हे करायला लागले त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी मी मागवल्यात, तर खूप चांगले निघालेत. हे मी ऑलरेडी सगळे ह्याच्यात ठेवूनच तुम्हाला मी बॉक्स दाखवते, कारण आल्यानंतर ओपन के करताना एकतर माझ्या मोबाईलमध्ये जागा नव्हती शूट करायला. मी म्हणले आधी आपण सगळं ह्याच्यात ठेवून घेऊया, त्याच्यानंतर आपण दाखवूया आणि मग लिंक देऊया. तर हे असं आहे, बॅक कॅमेराने दाखवणारच आहे, हे असं आहे. त्याच्यानंतर दुसरं एक आहे, ऑर्गनायझरच आहे, हे कानातल्याचं आहे. आणि एक खूप छान असं हे आहे, ह्याच्यात सगळंच तुम्ही ठेवू शकता, मेकअपचं जे काही असेल ते. तर ह्याची किंमत वन सेवन्टी नाईन आहे आणि वन फिफ्टी फाय दाखवते, म्हणजे डिस्काउंट करून कमी जास्त. वन सेवन्टी नाईन म्हणजे तुम्ही दीडशे दीडशे ते वन सेवन्टी फाय ते असं वेगवेगळे रेट आहे, म्हणजे दीडशे ते दोनशेच्या रेंजमधले हे आहे. कारण रे किमती खूप असे वेगवेगळे दाखवतात. मी जे लिंक दिले त्याच्यावरूनच तुम्ही मागवा, म्हणजे ती क्वालिटी भेटेल. ही आत्ता जी मागवलेली आहे ते वन सेवन्टी नाईन आहे, डिस्काउंट करून वन फिफ्टी फायला हे मिळालेलं आहे आणि खूप चांगलं आहे, क्वालिटी तुम्ही बघू शकता. आवाज करून पण दाखवते, हे बॅक कॅमेराने आपण पाहूया. त्याच्यानंतर अजून एक आहे, सगळं व्यवस्थित ह्याच्यात बसतो, बरंचसं सामान बसतं आपले डब्बे डुब्बेपेक्षा हे बरं पडतं. आणि ह्याची किंमत दोनशे तीस आहे आणि हे हे डिस्काउंट करून दोनशे एकमध्ये, म्हणजे दोनशेला मिळालं आहे, म्हणजे दोनशे ते अडीचशेमध्ये पकडा. किमती कधी कधी चेंज होऊ शकतात, पण जे लिंक देतो ना त्याच लिंकवरून तुम्ही मागवलं तर ती क्वालिटी भेटेल. आपण बॅक कॅमेऱ्याने दाखवूया.
आता मी तुम्हाला बॅक कॅमेराने कानातलं जे ऑर्गनायझर आहे ते दाखवते. तर मी असे छोटे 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 डबे करायचे, कुठलेही आपले ज्वेलरीचे मिळतात ते, आणि त्याच्यामध्ये ठेवायचे. व्हायचं का एकात एक एकात एक असं हे व्हायचं. ह्याच्यात छोटी पण साईज मागवली होती, पण ती काय मला पुरत नव्हती, मग ही छोटी मोठी मागवली. आणि ह्याच्यामध्ये हे एक आयडिया छान आहे. जर तुम्हाला आता इथं तुम्ही बघताय, हे हे जे कप्पे आहेत तुम्हाला दाखवते मी, काढूनच दाखवावं लागेल मला. तर तुम्हाला अगर कानातले ते समजा मोठे आहेत तर आपणाला वाटतं की त्याला जागा जास्त लागते तर आपण हे करू शकतो. हे आता हे असे केले की ह्याचे कप्पे होतात एक दोन तीन चार पाच सहा असे सहा आहेत आणि एक दोन तीन चार पाच सहा आणि असे सहा आहेत, म्हणजे भरपूर आपले कानातले बसतात आणि तेही व्यवस्थित. तर असे मी सगळे असे ठेवलेत. आणि जिथं मला वाटतं की आता मला इथं जास्त जागा हवी, हे बघा हे कानातले आहेत, पण हे ह्याच्यामध्ये व्यवस्थित बसत नाहीत. हं? तर ते असं वर येतं किंवा प्रेशरने तुटतं, त्यामुळे मी ह्याला हा मधला फक्त असा कप्पा काढायचा हा हा जो आहे, आणि त्याच्यामध्ये तुम्ही बाकीचे सगळे असे ठेवू शकता. हे आता मी हे सगळे असे ठेवून देते. आणि बरीचशी जागा कमी लागते आणि व्यवस्थित आहे, एकातच आहे. ठेवताना व्यवस्थित ठेवायचं आहे. आता इथं जो झुमके आहेत, तिथं मोतीचे झुमके आहेत, तिथं सिल्वर आहेत, हे फॅन्सी सिल्वरचे आहेत, हे रिंगा आहेत, आणि त्यानंतर हे रुद्राक्षाचे पण कानातले आहेत, हे नवीन घेतलेले आहेत, तिथं जुबे आहेत, हे फॅन्सीवाले आहेत. असं व्यवस्थित ठेवलं तर आपणाला कुठलीच अडचण भासत नाही. मी जे लिंक देते त्याच्यावरून तुम्ही मागवा. आणि हे असं क हे करायचं आहे. आता ह्याचे हे जे आहेत मी हे हे यातच ठेवून देते, कारण हा हरव हरवले की परत हे होते, हे सांभाळणं कठीण जाते. तर ह्याच्यात हे बसून जातात, दोन तीन एक्स्ट्रा पण आहेत ह्याच्यामध्ये. तर हे असं करायचं आणि व्यवस्थित इथे असं बंद होतं. मी बंद केलं आलं, आता ओपन करून दाखवते तुम्हाला. एकदम व्यवस्थित बंद तर होतं, काढताना तुम्हाला फक्त हे जे आहे इथले हा एकदम पॅक बसतो, म्हणजे हे एकदम पॅक बसतं आणि कुठेही असं तुटण्यासारखं किंवा काहीही नाही. तर तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. ह्याची लिंक देईन तुम्हाला. हे काढून ठेवते, त्याच्यानंतर हे नजर दाखवते मी तुम्हाला. हे तर एकदम छानच आहे. ऑलरेडी ह्याच्यामध्ये सगळं सेट केलं मुलीने. तर बरेचसे आपले सनस्क्रीन असतात, फेसची क्रीम असतात, नाईट क्रीम असतात, लिप बाम असतं, बरंच काय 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 ह्याच्यात त्यांनी ठेवलेलं आहे. तर हा हा फर्स्ट कप्पा आहे, ह्याच्यामध्ये सगळं असा हा चौकोन एवढा पार्ट मिळतो. तर ह्याच्यात तुम्ही औषधं हे ते सगळं ठेवता ठेवू शकता. ह्याच्यात हा छोटा आहे, ह्याच्यात तुम्ही लिप बाम आणि ह्यानंतर हा कप्पा आहे, ह्याच्यात क्रीम आणि हे सगळे क्रीमच ठेवलेले आहेत. ह्याच्यामध्ये हे पण आहे, काय बोलतात, परफ्यूम पण आहेत. मागे पण हे भरपूर हे भेड हे हा जागा भेटते ह्याच्यामध्ये. म्हणजे तुमचे हे आहे बोरोलिन, बाकी कुठलेही तुमचे स क्रीम असतात ते ठेवलं की पटकन इझी भेटते. आणि ह्याच्यामध्ये नेव्याचं क्रीम आणि हे असं ठेवलं, हा डब्बा वरती ठेवला. आणि सगळ्यात हे म्हणजे हे दोन कप्पे आहेत.
हा तुम्हाला दाखवताना माझ्या हातून पडला तर तुटलाय का असं मला होतं, तर नाही तुटलाय. हे तुम्ही पाहू शकता, मजबूत आहे. मी मुद्दाम नाही केलं पण ते निघालं माझ्या हातून. हे सावकाश असंच एवढंच खेच, अगं पूर्ण निघतंय बाळा. तर ह्याच्यामध्ये काढायचं नेव्याचं क्रीम काय काय ठेवलं आणि त्याच्याखाली हा असा एक कप्पा आहे. ह्याच्यामध्ये काय ठेवलं हे काहीतरी आहे आणि ह्याच्यात घड्याळ. हे असं एक पॅक झालं आणि हे अशी डिझाईन आहे, तुम्ही पाहू शकता. पूर्ण मी ह्याच्याबद्दल डिटेल माहिती दिली. त्यानंतर हा आहे, ह्याचे तीनच प्रोडक्ट आणि व्यवस्थित दाखवते, तर ते तुम्ही पाहू शकता. त्याचे ते थोडं ते आधीचं आहे ऑर्गनायझर, त्यापेक्षा थोडासा हा मोठा आहे. थोडासा मला कॅमेरा ॲडजस्ट करावा लागेल कारण दिसत नाही आहे. तर हे असं आहे, ह्याच्यात सगळे नीलपेंट ठेवलेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये क्रीम काय बॉटल आहेत. ह्याच्यानंतर सगळे हे मेकअपचे सगळे पेन्सिल, लिपस्टिक हे असं ठेवलं आहे. आणि हे तुम्हाला माहिती आहे, हे काय बोलतात ह्याला, माझ्या तोंडात येईना, हां आयशॅडो आहे, हे आहे. आणि ह्याला दोन कप्पे आहेत. ह्याला हे दोन कप्प्यामध्ये हे लिपस्टिकचा पूर्ण कप्पा केला आहे आणि लायनर पण आहे ह्याच्यामध्ये. हे असं ठेवलं आहे म्हणजे पूर्ण बाहेर निघतं आहे आणि तुम्ही साफ करू शकता. त्यानंतर हा आहे, ह्याच्यामधले हे हे आहे, हे नंतर दाखवते हे दोन पॅकेट कशाचे आहेत तुम्हाला. तर हा आहे तिसरा ऑर्गनायझर आणि खूप छान आहे. तुम्ही पाहिलं हे वाला इवन तो ह्याचा कानातल्याचा आणि हे दोन्हीचा. तर हे तिन्हीचे लिंक मी तुम्हाला देते, तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मागवू शकता. किमती खूप कमी आहेत. किमती मी सुरुवातीलाच सांगितलं आहे तुम्हाला की कशाचे किती आहे, थोडेफार मागे पुढे होऊ शकतात. परत एकदा मी तुम्हाला किमती सांगते. हे दोनशे तीस आहे, डिस्काउंट करून आम्हाला दोनशे एक रुपयाला बसला आहे. म्हणजे दोनशे ते तुम्हाला दे दीडशे दोनशे ते अडीचशेच्या मध्ये हा बसेल. त्यानंतर दुसरा जो ऑर्गनायझर होता तो वन सेवन्टी नाईन होता, डिस्काउंट करून वन फिफ्टी फायला भेटला आहे. म्हणजे एकशे दीडशे ते तुम्हाला दोनशेच्या ह्याच्यामध्ये बसेल. कधी कधी किंमत कमी जास्त होऊ शकते. आणि कानातलं जो ऑर्गनायझर आहे त्याची किंमत आहे एकशे चौतीस ते एकशे सतराला. तर ह्याच्यामध्ये थोडंफार कमी आहे आणि क्वालिटी पैशाच्या मानाने खूप म्हणजे खूप चांगली आहे. कपड्यामध्ये जशी असते ना त्यापेक्षा पण ह्याच्यामध्ये क्वालिटी खूप छान आहे. तर हे तुम्हाला पूर्ण मी डिटेल तिन्हीचेही लिंकबद्दल हे तिन्ही हे ऑर्गनायझरबद्दल व्यवस्थित माहिती दिली. तुम्ही मी जे लिंक देते त्याच्यावरून तुम्ही मागवू शकता आणि तुम्हाला काही वाटलं तर तुम्ही चेंजही करून घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. मीशो हॉलचाच होता आजचा, पण ऑर्गनायझरच्या ह्याच्यावर तर जे जे मी वस्तू मागवले तेही तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. कपड्यासोबत ह्याही गोष्टी मी मागवते, म्हणजे घरी लागतात आपणाला, ह्याच्यामुळं एकतर वस्तू व्यवस्थित राहतात आणि जागा कमी बसते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.